नमस्कार मैत्रिणींनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मैत्रिणींनो, ही महिलांसाठी खूप मोठी संधी आहे. तर गृहपाल महिला अधीक्षक या पदासाठी तुम्हाला काय अभ्यासक्रम असणार आहे, त्याची गृहपाल या पदाची कामे काय असणार आहेत, त्याचं वेतन काय असणार आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. आणि तुम्हाला जर काही अडचणी असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जाईल. तर आता ह्याच्यामध्ये काय अभ्यासक्रम असणार आहे, त्याच्यावर परीक्षेला TCS कशा प्रश्न विचारेल, हे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आणि याचे गृहपाल या पदाची कामे काय असणार आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये घेतलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूयात याची माहिती. समाजकल्याणच्या ज्या जागा आहेत त्याच्यासाठी अभ्यासक्रमाला कोणते कोणते विषय आहेत ते पाहणार आहोत आपण. मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता आणि GK GS हे चारच विषय आहेत आपल्याला अभ्यासक्रमाला. तर आता मराठीमध्ये कुठले कुठले विषय म्हणजे कुठले कुठले टॉपिक विचारू शकतात ते पहा. मराठीमध्ये उतारा, उतारा हा TCS आतापर्यंतच्या TCSच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्याच्यानुसार जर पाहिलं तर आपण आता मराठी किंवा म्हणजे प्रत्येक विषयाचे मराठीचे कुठले टॉपिक, इंग्रजीचे कुठले टॉपिक ते पाहणार आहोत. TCSचा आवडता घटक म्हणजे त्यांनी त्याच आतापर्यंतच्या ज्या परीक्षा झाल्या त्याच्यावर हमखास प्रश्न विचारलेले आहेत. उतारा, एक उतारा असतो त्याच्यावर 5 प्रश्न असतात. त्याच्यावर समासावर एक 2 ते 3 प्रश्न असतात. प्रयोगावर 1-2 प्रश्न असतात. हे TCSचं पॅटर्न आहे आणि ही परीक्षा हे ते TCS घेणार आहे. त्याच्यानंतर अलंकारिक शब्द, अलंकारिक शब्द हे सुद्धा परीक्षेला आलेले आहेत आतापर्यंत. आणि क्रियापद, क्रियापद हे सुद्धा परीक्षेला आलेले आहेत आतापर्यंतचे. जर TCSचे पॅटर्न आपण PYQ किंवा TCSचे पेपर जर काढून बघितले तर त्यांचा सिलेबस असाच आहे मराठीचा. समानार्थी शब्द, ह्याच्यासाठी तुम्हाला समानार्थी शब्द पाठांतर करावेच लागेल. विरुद्धार्थी शब्द 1-2 1-2 हे समानार्थी शब्द 1-2 ह्याच्यावर असे प्रश्न आलेले आहेत. विरुद्धार्थी शब्दाचे 1-2 प्रश्न, रिकाम्या जागा भरा हे सुद्धा ह्याच्यावर सुद्धा म्हणजे गाळलेले पद भरा असे परीक्षेला प्रश्न आलेले आहेत. तर तुम्हाला मराठीचं हे करायचं आहे. त्याच्यानंतर विधेय, उद्देश आणि विस्तार हे आताचे जे BMCच्या परीक्षा झाल्या त्याच्यामध्ये हे विधेय, उद्देश आणि विस्तार हे बरेच प्रत्येक शिफ्टमध्ये प्रश्न विचारले होते. हे TCSचा फेवरेट घटक आहे. त्याच्यानंतर म्हणी, म्हणीवर सुद्धा प्रश्न आलेले आहेत.
किंवा म्हणीचा अर्थ काय किंवा एखाद्या म्हणीचं गाळलेली जागा, असं अशा कशाही टाईपमध्ये म्हणी येतातच परीक्षेला. त्या म्हणी कंप्लीट पाठ करायच्या आहेत, ज्या की आपण विचारही करू शकत नाही ही म्हण येऊ शकते का, अशा म्हणीसुद्धा परीक्षेला आतापर्यंत आलेल्या आहेत. आणि TCS असं आहे की जे येत नाही तेच घेते, म्हणून आपल्याला जिथपर्यंत आपण म्हणजे विचार करू शकत नाही ते सुद्धा कुठल्या कुठल्या खूप जुन्या जुन्यासुद्धा म्हणी आपल्याला पाठ करायच्या आहेत. म्हणींचा जास्तीत जास्त संग्रह तुमच्याकडे ठेवा. त्याच्यानंतर वाक्यप्रचार, वाक्प्रचार हे सुद्धा परीक्षेला येत आहेत TCSला. त्याच्यानंतर लेखक आणि पुस्तकं हे तर खूपच फेवरेट आहे. लेखक आणि पुस्तकावर हमखास परीक्षेला प्रश्न आलेले आहेत. लेखक व टोपण नावे ह्याच्यावर तर प्रत्येक शिफ्टला लेखक आणि टोपण नावाचा प्रश्न आलेलाच आहे. आत्ताच्या कालच्या BMCच्या किंवा मागच्या जे TCSच्या पेपर आपण पाहिलेत तर त्याच्यामध्ये शुद्ध व अशुद्ध शब्द म्हणजे 3 त्यांनी करेक्ट देतील किंवा एक चुकीचा देतील किंवा 3 चुकीचे देतील आणि एक करेक्ट देतील. तर त्याच्यासाठी तुम्हाला शुद्ध शब्द अशुद्ध शब्द हे पाठ करायचे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये काय उकार, वेलांटी, मात्रा, काना हे असतात शुद्ध शब्द अशुद्ध शब्दामध्ये, तर हे तुम्हाला पाठ करायचं आहे. आणि वाक्याचे प्रकार, मग हे कुठल्या वाक्याचा प्रकार आहे, प्रश्नार्थक वाक्य, उद्गारार्थी वाक्य, असे वाक्याचे जे प्रकार आहेत त्याच्यानुसार हे वाक्याच्या प्रकारानुसार प्रश्न येतात, म्हणून हे करायचं आहे. मराठीचं हे खूप सोपा घटक आहे खरं तर. ह्याच्यामधले प्रश्न चुकूच नाही आपले, इतकं तुम्ही पाठ करा, तयारी करा मराठीची, म्हणजे तुमचा मराठीचा स्कोर चांगला येईल. त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये, इंग्लिश आणि मराठी जवळपास सेम सेमच येते, फक्त लँग्वेज बदलल्यामुळं आपल्याला इंग्लिश थोडं हार्ड जाते. ह्याच्यामध्ये सुद्धा एक पॅसेज येतं, त्याच्यावर 5 मार्क असतातच कंपल्सरी. ह्याच्यामध्ये विरुद्धार्थी शब्द असतात, समानार्थी शब्द असतात, सिनॉनिम्स अँटॅनिम्स हे असतातच, टेन्सवर येतात, पॅराजंबल येते, ह्याच्यावर इंग्लिशचे प्रश्न आलेले आहेत. त्याच्यानंतर ॲडॉम्सवर आलेले आहेत प्रश्न. आत्तापर्यंत जर आपण पॅटर्न पाहिले, त्यांना काय आवडते ह्याच्यानुसारच आपण परीक्षेचं पॅटर्न पाहूनच आपण सिलेबस काय असू शकते, म्हणजे त्याच्यामधले घटक काय असू शकतात हे आपण सांगत आहे मी आता तुम्हाला. फ्रेज येतात, फ्रेज तर त्याचा अर्थ किंवा फ्रेजमधलं गाळलेली जागा असं काहीतरी असं येतेच नक्की परीक्षेला. व्हर्ब येतात, व्होकॅबलरी म्हणजे आता तुम्हाला व्होकॅबलरी शब्दसंग्रह पाठच पाहिजे, जर पाठ असेल तरच तुम्हाला त्याच्यामधले मिस्टेक कळतात, नसेल तर कळत नाही. त्याच्यामुळं खूप, आणि आत्ताचं पाहिलं आपण इंग्लिशला समानार्थी विरुद्धार्थी शब्द खूप आलेले आहेत आणि खूप डिटेल म्हणजे मोठे मोठे आणि जे की आपण ऐकले नसलेलेच आलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला व्होकॅबलरी पाठ करायचे आहे. इंग्लिशकडे थोडं लक्ष द्या, कारण बऱ्याच जणाचं ऐकण्यात आलेलं आहे की इंग्लिशमुळं आमचा स्कोअर कमी येतो आहे. तुमच्याकडं सध्या वेळ आहे तर तुम्ही इंग्लिशकडं थोडं बारकाईनं जरा प्रॉपर लक्ष द्या, कारण आपण जेव्हा अभ्यास करतो ना तेव्हा इंग्लिशला थोडं दुर्लक्षितच ठेवतो. आपली जी शिक्षण पद्धती होती त्याच्यानुसार जर आपण पाहिलं तर आपण बाकीचे सब्जेक्ट छान असतात, आपले मराठी छान असते, GK GS पण बऱ्यापैकी चांगला असतो, बुद्धिमत्ता बऱ्यापैकी चांगला असते, पण आपण इंग्लिशलाच करता येईल करता येईल म्हणून आपण मागे ठेवतो आणि त्याच्यामुळेच आपला स्कोअर डाऊन होतो. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही इंग्लिशकडे प्रॉपर रोज 1 ते 1.5 तास इंग्लिशला दिलंच पाहिजे, तरच तुमचा स्कोअर वाढण्यास इंग्लिश हे मदत करेल. त्याच्यानंतर एरर हे येतं आहे आणि करेक्ट सेंटेन्स येते. हे सेंटेन्स बेस्ड प्रश्न प्रत्येक शिफ्टला आलेले आहेत, तर इंग्लिशमध्ये असे प्रश्न येतातच. तर तुम्ही इंग्लिश अशा प्रकारे इंग्लिशची तयारी अशा प्रकारे करा. आता त्याच्यानंतर पाहूया बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तामध्ये काय?
पझल टेस्ट. पझल टेस्टमध्ये काय असणार आहे? बॉक्स पझल, फ्लोअर पझल हे पझल टेस्टमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर विधान व तर्क, व्हेन आकृत्यावर आधारित प्रश्न असे परीक्षेला येऊ शकतात. आता करंटमध्ये पहा, GKमध्ये काय येईल. करंटमध्ये मागील 2 वर्षाचे करंट म्हणजे 2022पासूनचे करंट तुम्हाला करायचे आहे, कारण 2023-24चं तर करंट नक्की येतेच परीक्षेला, पण 2022चे जे महत्त्वाच्या घडामोडी आहेत ते सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. त्याच्यानंतर समाज कल्याण विभागाची संपूर्ण माहिती घ्यायची आहे.
जे आहे ते योजना तुम्हाला पाठ करायच्या आहेत. समाज कल्याणची पूर्ण माहिती तुम्हाला मिळवायची आहे. गुगलवर तुम्हाला मिळून जाईल. त्यांच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या PDF असतात, त्या PDF download करून त्या तुम्हाला स्वतः वाचायच्या आहेत, त्याच्या बारीक बारीक नोट्स काढायच्या आहेत, बारकाईनं अभ्यास करायचा आहे, म्हणजे तुम्हाला ह्या GK GSचे प्रश्न जाणार नाहीत. कारण आपण समाज कल्याणची परीक्षा देणार आहोत तर त्या संदर्भातले प्रश्न येणारच ना, त्या घटकाला अनुसरून प्रश्न येणारच. कारण आपण परीक्षा ज्या विषय म्हणजे ज्या ज्या डिपार्टमेंटची परीक्षा देत आहोत त्या डिपार्टमेंटबद्दल आपल्याला किती माहिती आहे, त्यांनी त्या डिपार्टमेंटचा किती अभ्यास केलेला आहे, हे त्यांनी परीक्षेतून आपल्याकडून माहिती काढून घेणारच. त्यासाठी ह्याच्यावर 100% प्रश्न येतातच, म्हणून तुम्ही त्याची समाज कल्याण विभागाची पूर्ण माहिती काढून वेबसाईटवर जाऊन ते तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर इतिहास, भूगोल आणि सामान्य विज्ञानचे सुद्धा प्रश्न येत आहेत आणि येऊ शकतात, त्याच्यामुळं तुम्हाला हा घटकसुद्धा तुम्हाला करायचा आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला लुसंट GK म्हणून एक पुस्तक असते लुसंटमध्ये, त्याच्यामध्ये काय आहे की इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान हे सगळे घटक असतात, त्याच्यामधले तुम्हाला अभ्यास करायचा आहे. किंवा मग त्याच्या आधारात जर कुठले व्हिडिओ किंवा कुठल्या PDF भेटत असतील किंवा आपल्याच चॅनलला त्याच्याबद्दल शालेय पाठ्यपुस्तक तुम्हाला ह्याच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. शालेय पाठ्यपुस्तकाचा तुम्ही अभ्यास जर केला तर हे जे आता वन लायनर क्वेश्चन येतात इकडं इतिहास, भूगोल आणि सामान्य विज्ञानचे, तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. आपल्याच चॅनलला शालेय पाठ्यपुस्तकाचे व्हिडिओ आहे, ते तुम्ही पाहून घ्या. एक एकदा जरी पाहिलं ना तुम्हाला तर त्याचा खूप फायदा होतो. तर तुम्ही 100% पाहून घ्या, कारण खूप बारकाईनं अभ्यास करूनच शालेय पाठ्यपुस्तकाचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्हाला याचा खूप लाभ होईल. त्याच्यानंतर चालू घडामोडीमध्ये तुम्हाला जे आता सिम्प्लिफाईड म्हणजे सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं जे पुस्तक आहे ते तुम्ही अभ्यासायचं आहे, तर हे तुम्हाला खूप लाभदायक होणार आहे. आता जे सरळ सेवाच्या परीक्षा आहेत त्याच्यासाठी हे चालू घडामोडीसाठी सिम्प्लिफाईड पुस्तक मला खूप छान वाटलं, तर ते तुम्ही पाहून घ्या, म्हणजे घ्या आणि त्याचा अभ्यास करा. वेळ आहे, वेळ वाया घालू नका आणि खूप छान नोकरी आहे महिलांसाठी, त्याच्यामुळं तुम्ही ही संधी सोडू नका. आणि इथं कसं असते, खूप जणं भरले म्हणून माझा नंबर लागेल की नाही असं काही नाही. ज्यांना जास्त अभ्यास करेल, ज्यांना जास्त मेहनत घेईल त्याच्यासाठीच ही जागा आहे, लक्षात ठेवायची. आणि माझ्यासाठी ही जागा आहे असं समजून तुम्ही जर अभ्यास केला तर नक्की ती जागा तुमच्यासाठीच असणार आहे. तर मैत्रिणींनो, अभ्यासाला लागा, थोडा वेळ दुसरीकडं कमी द्या आणि अभ्यासाला वेळ जास्त द्या. आता गृहिणी जर असाल तर थोडं घरकाम एखादी महिना थोडं दुर्लक्षित ठेवा, बाकीचे कामं पेंडिंग पेंडिंग ठेवा, पण अभ्यास महत्त्वाचा आहे. पोस्ट आपलीच आहे असं समजून कामाला लागलं तर तुमचं अख्खं आयुष्य छान जाणार आहे. तर तुम्ही छान अभ्यासाला लागा आणि अभ्यास करा. त्याच्यानंतर आता बुक्स बघा, मी तुम्ही याच्यासाठी कुठले कुठले बुक्स घ्यायचे आहेत ते सांगणार आहे मी. आता मराठीसाठी तुम्ही मोरा वाळंबेचं घ्या. मोरा वाळंबेचे 3 पुस्तकांचा एक सेट आलेला आहे मार्केटला, तो तुम्ही जर घेतला तर तुमचं मोरा वाळंबेच्या पलीकडं कुठलंही मराठीचं काहीही येत नाही, हे लक्षात ठेवा. खूप बारकाईनं आणि खूप छान सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे मोरा वाळंबेच्या पुस्तकामध्ये, ते तुम्ही करा. दुसरे कुठलेही मराठीचे पुस्तकं वापरू नका, कुठलाही फापट पसारा बघू नका. ते जर एकच पुस्तक जर केलं म्हणजे त्यांनी खूप सुटसुटीत प्रकारे 3 पुस्तकं असं सेट केलेलं आहे, ते तुम्ही घ्या. 355 रुपयाला आहे. डिस्काउंट भेटलं तर तुम्हाला तोही मिळून अजून कमीला भेटून जाईल. घेतलं नसेल तर नक्की घ्या आणि अभ्यासाला लागा. इंग्रजीचा पाला अँड सुरीचं पुस्तक घ्या, ते पण खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे इंग्रजी. त्याच्यानंतर मॅथ जर तुम्हाला म्हणजे वाटलंच तर मॅथचं आला प्रश्न तर मी कसं करू, तर त्याच्यासाठी सचिन ढवळेचे पुस्तक आहेत मार्केटला, ते घ्या किंवा सचिन ढवळे सरांचे यूट्यूबला बरेच व्हिडिओ आहेत, ते पाहून घ्या. म्हणजे तुम्हाला म्हणजे जे तुम्हाला परीक्षेसाठी आणि आपल्याला सोप्या पद्धतीनं समजेल असं, आपल्याला आपल्या डोक्यामध्ये बसेल अशा पद्धतीने मी सांगत आहे. कारण वेळ कमी आहे आणि खूप सारं आता हे बघू की ते बघू, हे करू की ते करू, असं करत बसायला आपल्याला वेळ नाही. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आपला स्कोअर कसा येईल या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. तर हे जर तुम्ही फॉलो केले तर 100% सिलेक्शनच्या यादीमध्ये तुमचं नाव असेल. त्याच्यात बुद्धिमत्तेचे सुद्धा सचिन ढवळे सरांचे पुस्तक आहेत मार्केटला, ते घ्या. नसेल तर त्यांचे यूट्यूबला खूप व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघा. एक व्हिडिओ 2 वेळा जरी बघितलं तरी तुमचं बुद्धिमत्ता आणि मॅथ हे खूप छान कवर होते. त्याच्यानंतर GKचं आत्ता सांगितलं मी, सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं, ते पुस्तक घ्या. ते पुस्तक जर घेतलं तर तुमचा खूप फायदा होईल. त्याच्यानंतर GSचं लुसंट GKचं हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे. नसेल तर त्याचे यूट्यूबला व्हिडिओ आहेत कपिल सर म्हणून, त्यांचं पहा, तर तुम्हाला ह्याच्यात तुम्हाला फायदा होईल. आणि शालेय पाठ्यपुस्तकाचे जर म्हणलं तर आपल्या चॅनलला त्याचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहून घ्या. शालेय पाठ्यपुस्तक हे खूप महत्त्वाचा घटक आहे. सर्व परीक्षेचा, सर्व स्पर्धा परीक्षेचा बेस म्हणजे पाया हे शालेय पाठ्यपुस्तक असते. शालेय पाठ्यपुस्तकाच्या व्यतिरिक्त कुठलंही काहीही येत नाही. आत्ता जे आपण जे नवीन पुस्तकं पाहत आहोत जनरली मार्केटमध्ये येणारे, हे शालेय पाठ्यपुस्तकाचा अभ्यास करून त्यांनी त्यांच्या पद्धतीने काढलेले पुस्तकं असतात. म्हणजे पाया कुठला झाला? शालेय पाठ्यपुस्तकच. तेच तुम्हाला अभ्यासायचं आहे. त्याच्यासाठी आपल्या व्हिडिओला, आपल्या ह्या चॅनलच्या लिंक, चॅनल, आपलं चॅनल आहे ना, त्याच्यावर जर तुम्ही टिक करून जर पाहिलं, आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मैत्रिणीला शेअर करा. त्याच्यानंतर तुम्ही आपलं चॅनल काढा आणि त्याच्यामध्ये इयत्ता 5वी, इयत्ता 6वी, इयत्ता 7वी, इयत्ता 8वी ह्याच्यावर बरेच शालेय पुस्तकाचे आहेत. आणि जे काही नसतील ते तुम्ही, आता मी करणारच आहे ते व्हिडिओ पण, ते पण तुम्ही पाहून घ्या. परीक्षेपर्यंत तुमचे सगळे शालेय पाठ्यपुस्तकाचे व्हिडिओ कंप्लीट होतील, हे तुम्ही पाहून घ्या आणि तुम्हाला सर्व परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर नोकरीचे ठिकाण कुठे असेल, नोकरीचे ठिकाण कुठे असेल तर आपली जी जाहिरात आलेली आहे त्याच्यामध्ये नोकरीचे ठिकाण पुणे महाराष्ट्र दिलेलं आहे. जर पुणे महाराष्ट्रामधल्या व्हॅकन्सीज भरल्या तर त्यांनी दुसऱ्या जिल्ह्याचा विचार करतील, पण त्यांनी जाहिरातीमध्ये तर पुणे महाराष्ट्र हेच नोकरीचे ठिकाण दिलेले आहे. त्याच्यानंतर आता गृहपाल आणि अधीक्षकाचे कामे काय असतात पहा. आता महिला जे आहेत म्हणजे वॉर्डनची नोकरी आहे ही आणि खूप सुंदर नोकरी आहे, खूप छान आहे. माझ्या माहितीमधल्या काही मुली लागलेल्या आहेत. माझी एक मैत्रीणच लागलेली आहे महिला वॉर्डन म्हणून. तर त्यांचे कामे काय आहेत ते मी सांगते तुम्हाला. या जे गृहपालाच्या जे नोकऱ्या आहेत हे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी याचे वसतिगृह आहेत. समाज कल्याणचे खूप मोठे मोठे वसतिगृह बांधलेले आहेत. प्रत्येक तालुक्याला याच्या बिल्डिंग्स मोठ्या मोठ्या आहेत. तर ह्याचे म्हणजे राहण्यासाठी खूप उत्तम सोय असते. खूप छान म्हणजे रूम्स असतात, मुलींसाठी सेपरेट रूम आणि वॉर्डनसाठी 1 BHKचा एक मस्त छोटेखानी फ्लॅट समजा त्याच्यामध्येच असतो. बिल्डिंगमध्येच आपापलं एक स्वतंत्र 3 रूम किंवा 2 रूम देतात आपल्याला राहायला.
तिथंच राहायचं असते. जनरली तर तिथंच राहायचं असते, पण एखाद्या वेळेस होऊ शकते, म्हणजे तुम्हाला त्याच्याजवळसुद्धा कुठंतरी राहण्याची सोय होते, पण गावातच जवळच राहावं लागतो. आणि रूम खूप छान आहेत. मी तिथं राहिलेली आहे. राहिलेली म्हणजे आम्हाला तिथं ड्युट्या लावल्या होत्या, त्याच्यामुळं माहिती आहे मला तिथं राहण्याची खूप सुंदर व्यवस्था असते. तिथं जेवणाची व्यवस्था असते, जेवण पण भेटते. तिथलीच एक स्वयंपाकीन, तिथं स्वयंपाकीन बाई असते. नऊ म्हणजे सेवक असतात तिथं तुमच्या कामाला, वॉचमॅन असतात, मुलींसाठी देखरेख ठेवायला लेडीज असतात, लेडीज बऱ्याच असतात तिथं. तुमच्या हाताखाली एक 7-8 तरी माणसे असतात कामाला. त्याच्यामुळं आपण तिथं तुम्ही काय असणार आहात तिथं त्या 7-8 लोकांचे अधिकारी, तर हे सगळे असतात. आणि तिथं काय होईल अजून परत दुसरं, जे आर्थिक गोष्टी असतात, म्हणजे मुलींसाठी जे काही माल येतो त्यांचं तुम्हाला लेखाजोखा ठेवायचा असतो. त्याच्यानंतर ते मुलींसाठी येणाऱ्या शिष्यवृत्त्या त्याच्यासाठी तुम्हाला तिथं पाहावं लागते, कुठली मुलगी कुठल्या कॅटेगरीत असते. हे शिष्यवृत्तीचं आहे, त्याच्यामध्ये त्यांना शिष्यवृत्त्या येत असतात, त्या तुम्हाला त्यांना द्यायच्या असतात, त्यांचे क्रायटेरिया पाहून हे करायचं असते. त्याच्यानंतर मुलींसाठी बरेच साहित्य येतात, ते तुम्हाला त्याचा हिशोब ठेवायचा असतो. आणि विशेष म्हणजे मुलींचा टायमिंग, मुली कुठे जातात, काय करतात हे पण आपल्याला पाहायचं असते. आणि तिथं तुम्हाला अधिकारी म्हणून राहायचं असते, तर त्या पद्धतीनं तुम्हाला राहावं लागते. ह्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला तिथं गेल्यावर अजून कळतील, कारण मी त्या डिपार्टमेंटची नसल्यामुळं मला तितकं डिटेल माहीत नाही, तरी पण बऱ्यापैकी माहीत आहे. नोकरी छान आहे, पण खूप सुंदर नोकरी अशी आहे, एकदम आरामदायक आहे, बिलकुल ते म्हणजे रिलॅक्समध्ये राहू शकता तुम्ही. ही पोस्ट मिळाल्यानंतर तुम्ही अजून जर तुम्हाला जर दुसरी कुठली पोस्ट म्हणजे क्लास 1ची असं जर करायचं असेल तर तुम्हाला भरपूर वेळ मिळतो तिथं अभ्यासाला. त्याच्यामुळं तुम्ही, मला असं वाटतं की ही पोस्ट तुम्ही प्रत्येक महिलांनी, प्रत्येक मुलींनी ही पोस्ट काढण्याचं ध्येय मनाशी ठेवायला पाहिजे, कारण खूप सुंदर अशी नोकरी आहे. त्याच्यानंतर आता त्यांचं पेमेंट काय असणार आहे पहा. बघा त्यांच्या आधी एक मिनटं, ते तर बघा शिपाई असणार आहे, स्वयंपाकी असणार आहे, मदतनीस असणार आहेत, वॉचमॅन असणार आहे. राहण्यासाठी तुम्हाला तिथं स्वतंत्र रूम भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत राहू शकतो, फॅमिलीसोबत राहू शकतो, काही टेन्शन नसते तिथं. तुम्हाला परवानगी देतात तिथं राहण्यासाठी, म्हणजे मेन म्हणजे तिथंच राहायचं असं तिथं आपल्या जाहिरातीमध्ये तसा उल्लेख आहे की तिथंच राहायचं म्हणून. आणि सर्व सोयी असतात तिथं, काहीच टेन्शन नाही. गरम पाण्याची सोय, थंड पाण्याची सोय, नळाची सोय, लाईटची सोय, इन्व्हर्टरची सोय, गिझरची सोय, पूर्ण सोयी, खूप सर्व सोयींनी युक्त असे ठिकाण आहे तिथं. त्याच्यामुळं काही टेन्शन नाही.
आलं लक्षात कसं आहे तिथं राहा सोय काय काय करायची ते. त्याच्यानंतर आता पहा वेतन. वेतन काय असणार आहे पहा. तिथं स्केल आहे, S14चा स्केल आहे, म्हणजे स्केल खूप छान आहे. जे की आता तुम्ही शिक्षक म्हणून जर लागलात तर S14 पण जाण्यासाठी तुम्हाला चांगले 7, 8, 10 वर्ष तरी नोकरी करावी लागते. आपण महिला इथं तुम्ही अधीक्षक म्हणून गृहपाल म्हणून जर लागला तर स्टार्टिंगलाच तुम्हाला S14 आहे. इथं शिक्षक म्हणून जर लागलात तर तुम्हाला 3 वर्ष कायम करावं लागते, शिक्षण सेवक म्हणून राहावं लागते. 15,000 पगार, 3 वर्षामध्ये नो इन्क्रीमेंट, काहीच नाही, कुठलाच पगार वाढ होणार नाही. पण इथं तुम्हाला दरवर्षी इन्क्रीमेंट लागते. S14चा स्केल आहे. बेसिक तुमचं मस्त आहे, खूप छान आहे. 40,000पासून प्लस सुरुवात आहे, म्हणजे 40,000च्या वर आहे, त्याच्यापेक्षा जास्त पेमेंट असते. बेसिकमध्ये DA, HRA असं काय काय गोष्टी ॲड होतात आणि पेमेंट खूप मोठा होतो, आकडा ह्याच्यापेक्षा मोठा होतो. तर पगारीचं आणि राहण्याचं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर ही नोकरी महिलांसाठी अगदी उत्तम उत्तम अशी नोकरी आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा चान्स सोडू नका. जे मुलं आहेत त्यांनी भरलेला फॉर्म आहे अधीक्षकचा, त्यांच्यासाठी पण एकदम भारी पोस्ट आहे. तर आलेली संधी आहे, खूप सुंदर संधी आहे, तुम्ही सोडू नका. छान अभ्यास करा. वेळ आहे तुमच्याकडं, हातात आहे, तो तुम्ही करा. बाकीच्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवा आणि ह्याच्याकडं लक्ष द्या. कारण असं होऊ नये की तेव्हा वेळ होता माझ्याकडं, मी वेळ वाया घालवला म्हणून माझे 1 मार्कानं 2 मार्कानं गेला, असं होऊ नये. अशी सांगायची आपल्यावर वेळ येऊ नये. त्यामुळे जोमानं अभ्यास करा. निदान दिवसातले 4 ते 5 तास तर तुम्हाला कंप्लीट अभ्यास करायचाच आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त वेळ देऊ शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि लाईक करा म्हणजे पाहायला म्हणजे लाईक कराच कडे, कारण तुम्ही लाईक केलं तर मला पण असा आनंद होईल की माझा व्हिडिओ पाहतात आणि मला म्हणजे करायला आवडेल ना व्हिडिओ दुसरे अजून. तुम्ही तुमच्या मैत्रिणीला शेअर करा, त्यांनाही त्याची माहिती होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच जर व्हिडिओ टाकले तर मी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओचं अपलोड करायला. आता शालेय पाठ्यपुस्तकावर माझे व्हिडिओचं चालू आहे आणि तुम्हाला ह्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत ते. त्याच्यासाठी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं आणि घंटीच्या बटनाला जर क्लिक केलं तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मैत्रिणीला कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you. All the best परीक्षेसाठी.